महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यात अपघाताचं प्रमाण खूपच वाढलंय. त्यातच आजच्या दिवसाची सुरुवात अपघातानं झाली आहे. पुणे सोलापूर महामार्गावरील शेवाळेवाडी फाटा येथे पाच वाहनांचा विचित्र अपघात झालाय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुणे सोलापूर महामार्गावर सकाळी एक ट्रक, तीन कार आणि एका खासगी बसचा अपघात झालाय. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही, पण अपघातामुळे महामार्गावर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. वाहतूक पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी अपघातस्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. सध्या शेवाळेवाडी चौकातील वाहतूक सुरळीत असून अपघातामुळे रस्ता सुरक्षा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलाय. शेवाळेवाडी चौकामध्ये वाहतूक कोंडी नित्याचीच बाब असून कोणीही येथे सिग्नलचं पालन करताना दिसत नाही. त्यामुळे येथे अनेकदा वाहतूक कोंडी होत असते. त्याचबरोबर अनेक छोटे मोठे अपघात रोज होत असतात. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्याची मागणी होतीये. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.